तर बघा, आज आहे पंचवीस एप्रिल. Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आज आणि काल सायंकाळी बऱ्याच तालुक्यांमध्ये पैशाचे वाटप केल्या गेले आहे. जवळजवळ एकावन्न तालुक्यांमध्ये पैशाचे वाटप केले गेले आहेत. आता या तालुक्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्याचा, महाराष्ट्रामधील कोणकोणत्या तालुक्याचा समावेश आहे आपण पाहणार आहोत. जर यामध्ये तुमचा तालुका असेल तर निश्चित कमेंट करून सांगा. एकदा अकाउंट चेक करा आणि आम्हाला कमेंट करा. जर यामध्ये नसेल तरी देखील तुमच्या तालुक्याचं नाव कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून काय होईल की तुमच्या जे तालुक्याची माहिती आहे तर ती आम्ही लवकरात लवकर उपलब्ध करू शकू. ठीक आहे. आता बघा, यामध्ये पहिला तालुका आहे आजचा, तो आहे भंडारा. तर पटापट कमेंट करून सांगा की भंडारा तालुका कुणाकुणाचा आहे. ठीक आहे, पटापट कमेंट करून सांगायचं आहे आपल्याला भंडारा तालुक्यामध्ये कोण कोण श्रोता राहतात. तर कमेंट करून सांगा भंडारा तालुक्यामध्ये आज सकाळी ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तसेच काही लोकांच्या खात्यावरती काल काल सायंकाळी देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. कुठे? भंडारा तालुक्यामध्ये. आता पुढील जो तालुका आहे तो आहे जालना जिल्ह्यातील तालुका आहे अंबड तालुका. तर अंबड तालुक्यामध्ये देखील काल पंधराशे रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्यानंतर आहे भोकरदन. तर पटापट कमेंट करून सांगा भोकरदनमध्ये, बघा भोकरदनमध्ये आज ट्रान्झॅक्शन होणार आहे. भोकरदनमध्ये आज जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कोण कोण भोकरदनमधून येतात पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर भंडारा आपण सांगितलं, भंडारा जिल्ह्यातील जे आहे तर ते बाकीचे तालुके आहेत. भंडारा तालुक्यामध्ये तर झालेले आहेत, पण बाकीच्या देखील तालुक्यांची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण नाव घेऊया लखांदूर. लखांदूर तालुक्यामध्ये देखील काल पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर लखानी, लखानीमध्ये देखील काल पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर साकोली, तर साकोलीमध्ये देखील काल पैसे जमा झालेले आहेत. तर भंडारा तसेच साकोली आणि इतर जे दोन तालुके आपण सांगितले यामध्ये देखील भंडारा जिल्ह्यातील श्रोत्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर श्रोते हो, तुमचा तालुका कमेंट करून सांगा तुमचा कुठला तालुका आहे. तसेच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. आणखी बरेच तालुके आहेत आपण पाहणार आहोत. खामगाव आणि चिखली येथे देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर खामगाव आणि चिखलीची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. खामगाव आणि चिखली या दोन तालुक्यामध्ये देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्यानंतर हिंगोली, हिंगोलीमध्ये बघूया आपण कोणकोणत्या तालुक्यांमध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. करमनुरी, कलमनुरीमध्ये देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. कलमनुरी या तालुक्यामध्ये देखील काल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तसेच उर्वरित लोकांना आज कळमनुरीमध्ये पैसे येणार आहे. त्यानंतर आहे हिंगोली, प्रॉपर हिंगोली ज्या ज्या लोकांचा तालुका आहे हिंगोली सिटी, यामध्ये देखील आज पैसे येणार आहे. संभाजीनगर पूर्व आणि पश्चिम या दोनमध्ये देखील आज ट्रान्झॅक्शन होणार आहे. संभाजीनगर पूर्व आणि पश्चिम या दोन्ही विभागामध्ये आज ट्रान्झॅक्शन होणार आहे अशी माहिती प्राप्त होती आहे. त्यानंतर बघा वैजापूर, वैजापूरमध्ये परवाच्या दिवशी ट्रान्झॅक्शन सुरू झालेलं आहे, म्हणजेच तेवीस तारखेपासून ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते सुरू झालेलं आहे. उर्वरित लोकांना उद्या उद्या सायंकाळपर्यंत पैसे येऊन जातील वैजापूरमध्ये. ठीक आहे, तर कोण कोण श्रोता वैजापूरमधून आहे त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील जे तालुके आहेत ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामध्ये कामठी, कामठी नागपूर विभागातील कामठी तालुक्यामध्ये आजपासून ट्रान्झॅक्शन सुरू होण्याची दाट शक्यता आहे. कामठी या तालुक्यामध्ये आजपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर पटापट कमेंट करून सांगा कामठीमधील कोण कोण श्रोता आपल्याकडे जोडलेली आहे. कोही, कोहीमध्ये देखील आज ट्रान्झॅक्शन होण्याची सुरुवात दिसतंय, म्हणजे असं काही एक्झॅक्टली माहिती नाही कोहीमध्ये. त्यानंतर आहे मौदा. तर बघा मौद्याची अपडेट समोर येते की तुम्हाला सत्तावीस तारीख सत्तावीस तारखेच्या नंतर मौदामध्ये ट्रान्झॅक्शन होऊ शकेल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून उपलब्ध झालेली आहे मौदा. त्यानंतर बघा नारखेड, नरखेड, नरखेड नरखेडमध्ये पण आजपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पुढील जो तालुका आहे रामटेक, तर रामटेकची अपडेट एक्झॅक्टली उपलब्ध नाही. ठीक आहे, रामटेक तालुक्याशी आम्ही संपर्क साधला पण तेथील तहसील कार्यालयातून आम्हाला एवढा रिस्पॉन्स मिळाला नाही. आता पुढील जे आहे ते आपण बघूया. कळमनुरी झालेला आहे. त्यानंतर आता पुढील आपण तालुका बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, गोंदिया. गोंदियामध्ये बघूया आपण. गोंदिया या जिल्ह्यामध्ये देर दे देवरी देवरीमध्ये ट्रान्झॅक्शन उद्यापासून होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर प्रॉपर गोंदिया, गोंदिया पूर्व आणि पश्चिम म्हणजे गोंदिया सिटी या दोन्ही विभागामध्ये आजपासून निश्चित ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. म्हणजे आजपासून गोंदिया पूर्व आणि पश्चिममध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर सिं त्यानंतर पुढील जे आहे तो आहे सडक अर्जुनी. सडक अर्जुनीमध्ये देखील उद्यापासून ट्रान्झॅक्शन होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. सडक अर्जुनी, तर कोण कोण श्रोता आहेत सडक अर्जुनीची, पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे गोरेगाव. गोरेगाव या विभागामध्ये देखील आजपासून ट्रान्झॅक्शन व्हायला सुरुवात होणार आहेत. गोरेगाव या विभागामध्ये देखील आजपासून ट्रान्झॅक्शन व्हायला सुरुवात होणार आहे. तर कोण कोण श्रोता पटापट कमेंट करून सांगा गोरेगाव या विभागातील. आता बघा पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, पुणे सिटी. तर बघा, पुढील तालुका पुणे सिटी आहे. तर पुणे सिटीमध्ये देखील आजपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे मुळशी. मुळशीमधील कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर मुळशी या तालुक्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु मुळशीची माहिती तहसील कार्यालयाकडून मिळण्यास वेळ लागत आहे. त्यामुळे पुढे बघूया आपण, मुळशीचा माहिती अजूनही उपलब्ध झालेली नाही. इंदापूरमध्ये ट्रान्झॅक्शन आधीपासूनच सुरू झालेले आहे. इंदापूर या तालुक्यातील कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर इंदापूरमध्ये आधीपासूनच ट्रान्झॅक्शन सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण बघूया बारामती. तर बघा, बारामतीमध्ये देखील ट्रान्झॅक्शन तेवीस तारखेपासून सुरू झालेले आहे. बारामतीची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर ट्रान्झॅक्शन आधीच सुरू झालेली आहेत. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट करून विचारा आणि त्याची जी उत्तरं आहेत तर ती breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती आपण देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि त्याची ऑफिशियल लिंक जी आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरची देखील लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून तुम्ही थेट आमच्याशी जुळू शकता आणि तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत तर ते विचारू शकता. ठीक आहे, आता पुढील बघूया आपण शिरूर. शिरूरमध्ये आजपासून ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे आणि आज सायंकाळपर्यंत सत्तावन्न टक्के लोकांच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जुन्नर, जुन्नरची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर जुन्नरमध्ये देखील आजपासून ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. जुन्नरमध्ये देखील आजपासून ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. त्यानंतर हवेली, हवेलीमध्ये देखील उद्यापासून, हवेलीमध्ये उद्यापासून ट्रान्झॅक्शन सुरू होऊ शकेल अशी शक्यता तहसील कार्यालयाकडून सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर दौंड, दौंडमध्ये बघा, आधीपासूनच दौंडमध्ये ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहे. त्यामुळे दौंडचे किती लोकांना पैसे मिळाले हे तुम्हीच कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर लोकांना माहिती होईल. ठीक आहे, दौंडचे किती लोकांना पैसे मिळाले हे आपणच कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर जलकोट, जलकोटमध्ये बघा, जलकोटमध्ये माहिती आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु जलकोट या तालुक्याची माहिती आमच्यापर्यंत पुरेपूर पोहोचू शकली नाही. पुढील बघूया आपण. तर बघा, पुढील तालुका आहे मालेगाव. नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव. या मालेगावमध्ये देखील तेवीस तारखेला ट्रान्झॅक्शन झालेली आहे. मालेगावमध्ये तेवीस तारखेला ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. औसा, औसामध्ये देखील ट्रान्झॅक्शन आजपासून पुरेपूर सुरू पूर्णपणे सुरू होणार आहे अशी माहिती औसा तालुक्याच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. त्यानंतर लातूर, लातूर कोणकोणत्या श्रोत्यांचा तालुका आहे तर त्यांना देखील आज पैसे मिळणार आहे. ज्या श्रोत्यांचा तालुका लातूर आहे त्यांना देखील आज पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, दोनी देनी यामध्ये देखील आज पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर पुढील तालुका आपण बघूया निलंगा, निलंगा तालुका कोणकोणाचा आहे त्यामध्ये देखील आज पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर अशी बरीच तालुक्यांची यादी आपल्याकडे आहेत. आता या तालुक्यांमध्ये तुम्हाला यापैकी तुमचा तालुका असेल तर ठीक आहे, ज्या व्यक्तींचा यापैकी तालुका नसेल त्यांनी तुमच्या तालुक्याचं नाव कमेंट करायचं आहे आणि त्या तालुक्याची माहिती आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि त्याचे उत्तर breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती आम्ही पुरेपूर देण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तसेच तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याची देखील ऑफिशियल लिंक दिलेली आहे. त्याला सबस्क्राईब करून तुम्ही तुमच्या मनातील प्रश्न विचारू शकता. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.